उमरखेडचे पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ यांनी Patrakar Parishad घेऊन यापुढे येणाऱ्या सणांमध्ये म्हणजेच दुर्गादेवी, लग्न समारंभ, वाढदिवस अशा प्रकारच्या कोणत्याही वैयक्तिक आणि सामायिक कार्यक्रमामध्ये डीजे न लावता साजरे करावेत असे आदेश काढले. त्याचबरोबर कोणत्याही पक्षाने मिरवणुका काढून त्यामध्ये डीजे लावण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर देखील कडक कारवाई केली जाईल असं जाहीर केलंय. जे आदेशाचे पालन करणार नाहीत त्यांच्यावर कठोर कारवाई करणार असल्याचा इशारा देखील त्यांनी यावेळी दिलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
सर्व उमरखेडवासी आणि पोलीस ठाणे उमरखेड शहर परिसरातील आणि हद्दीतील सर्व नागरिकांना मी पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ, ठाणेदार, उमरखेड पोलीस स्टेशन, सर्वांना जय हिंद. उमरखेड शहर आणि पोलीस ठाणे हद्दीतील नागरिकांच्या आरोग्याच्या प्रश्नाच्या अनुषंगाने कोणत्याही प्रोसेशन मिरवणुकीमध्ये वाजवल्या जाणाऱ्या डीजेंमुळे आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. मागील 2-3 वर्षाच्या काळापासून पोलीस ठाणे अभिलेखावर डीजे वाजवण्याच्या कारणावरून 3 गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये लग्न वरातीत डीजे वाजवल्यावरून 2 विभिन्न समाजात जाती तेढ निर्माण होऊन क्रॉस गुन्हे दाखल झालेले आहेत. एक ईद ए मिलादच्या प्रोसेशनच्या वेळेला एक गुन्हा दाखल आहे आणि एक श्रीराम नवमीच्या मिरवणुकीच्या दरम्यान असे 3 गुन्हे दाखल आहेत. अलीकडील काळात पत्रकार, व्यापारी संघटना, ज्येष्ठ नागरिक आणि विशेष करून मिरवणूक मार्गातील जे रहिवासी बांधव आहेत त्यांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण होत आहे आणि त्यांच्या तक्रारी पोलीस प्रशासनाला आणि महसूल प्रशासनाला प्राप्त झालेल्या आहेत. नुकत्याच उमरखेड येथील व्यापारी संघटना, पत्रकार आणि सर्व स्तरातील नागरिकांनी काल माननीय SDM साहेबांना प्रत्यक्ष भेटून निवेदन दिलेले आहेत आणि तीव्र स्वरूपाच्या भावना व्यक्त केल्या आहेत की आमच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. बहुतांश लोकांना हृदयाच्या विकाराचा विषय झालेला आहे, बहिरेपणाचे असे अनेक विषय आमच्या समोर आलेले आहेत. नुकत्याच झालेल्या या सणोत्सवांच्या काळात आम्ही सुद्धा पोलिसांनी ऑब्झर्वेशन केलेलं आहे की त्या मिरवणूक मार्गावरचे लोकांनी अक्षरशः घरं बंद करून ते बाहेरगावी निघून झाल्याचे प्रकार आम्ही बघितलेले आहेत. उमरखेड शहराची जी ओळख आहे किंवा इतिहास आहे तर जाती धर्मातील तेढ निर्माण होण्यावरून इथे सुद्धा अनेक विषय संदर्भात गुन्हे दाखल झालेले आहेत. तर डीजे वाजवल्याच्या आणि त्याच्यावरील आक्षेपार्ह गाणे वाजवल्याच्या कारणावरून सुद्धा गुन्हे दाखल आहेत. अनेक वेळेला त्यावर वादातीत गाणे वाजवल्यामुळे अनेक वेळेला प्रोसेशनमध्ये सुद्धा दगडफेक झालेली आहे. ह्या एकूणच उमरखेडवासियांच्या आरोग्याची प्रायोरिटी लक्षात घेता वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही डीजे बंदीचा निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय घेण्यामागे उत्स्फूर्तपणे नागरिकांनी प्रतिसाद दिलेला आहे. त्यांनी तीव्र भावना व्यक्त केलेल्या आहेत. नागरिकांच्या आणि सर्वांच्यात लहान मूल ते आबाल वृद्धांपर्यंतच्या सर्वांच्या आरोग्याच्या विषयाच्या अनुषंगाने तीव्र भावना आणि निवेदन दिल्यामुळे प्रशासनाने त्या बाबतीत निश्चितच माननीय पोलीस अधीक्षक सर, अप्पर पोलीस अधीक्षक सर, DYSP सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्वच पदाधिकाऱ्यांच्या समन्वयाने आम्ही हा डीजे मुक्तीचा आणि डीजे बंदीचा आम्ही निर्णय घेत आहोत. तर यापुढील कोणत्याही सण उत्सव काळात डीजे लावता येणार नाही आणि कोणी जर डीजे सूचना देऊ नये आणि आजची आमची प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आपल्याला संदेश पोहोचणारच आहे. यापुढील येणारे नुकतेच आता येणारा जो सण आहे दुर्गादेवी उत्सवाचा, त्या त्या सर्व मंडळांची सुद्धा आम्ही संध्याकाळी 6 वाजता बैठक आयोजित केलेली आहे, त्यांनासुद्धा आम्ही सूचना देणार आहोत. तर उमरखेड शहर आणि पोलीस ठाणे हद्दीतील सर्वच गावामध्ये विशेष करून विडूळ, उमरखेड, सुकळी अशा जे वादातीत आणि जिथे यापूर्वीचे विषय झालेले आहेत या गावामध्ये कोणत्याही मंडळ, कोणीही व्यक्ती वरातीमध्ये कोणी जर डीजे लावला तर त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केली जाईल, तो डीजे जप्त केला जाईल. आणि डीजे लावण्याच्या कारणावरून कोणी जर कायदा हातात घेतला आणि तिथं जर इश्यू केला तर त्या मंडळाच्या अध्यक्ष, पदाधिकारी आणि त्या युवकांवर मोठी कठोरात कठोर कारवाई केली जाईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. Thank you.
Yavatmal जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यात शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून अधिकृत पदाधिकारी नेमण्यात आले. या सर्व पदाधिकारी आणि मान्यवरांचा सत्कार उमरखेड विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख चिंगतराव कदम यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पक्षातील पदाधिकारी आणि महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
मध्ये काल एकनाथ शिंदे गटाच्या शिवसैनिकांचा काल एक छोटा खाली एक कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमामध्ये नवीन पदाधिकाऱ्यांची निवड झाली. त्या निवड समितीकडून उमरखेडचे जे हे प्रमुख आहेत, त्यांच्याकडून काही गोष्टी जाणून घेऊयात. नेमकं काय झालं कालचा प्रकार ते जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपण ऐकूया. सर, कालचा छोटा खाली कार्यक्रम काय झाला त्याच्याबद्दल आम्हाला थोडीशी माहिती सांगता येईल का?
जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे शिवसेनेचे प्रमुख एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने व जिल्ह्याचे पालकमंत्री शिवसेनेचे उपनेते माननीय नामदार संजयभाऊ राठोड यांच्या सूचनेनुसार काल उमरखेड तालुक्यामधल्या जवळपास 11 कार्यकर्त्यांना पदाधिकारी म्हणून जे काही नियुक्तीपत्र आहे ते नियुक्तीपत्र या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्यांच्या सूचनेनुसार शिवसेने शिवसेना कशी वाढेल, त्यांच्या शिवसेनेच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाचे समस्या ज्या आहेत या समस्या कशा सोडविता येतील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
तर आगामी होणाऱ्या निवडणुकीच्या संदर्भात या निवडणुकीचा हे काही फेरबदल झाला, हे नेमकं हेच कारण आहे का दुसरं काही कारण होतं उमरखेडमध्ये?
तशा निवडणुका नेहमी येते, नेहमी जाते. नेहमीच शिवसेनेचा जो काही शिवसैनिक आहे किंवा जे पदाधिकारी आहे हा सदैव या ठिकाणी निवडणुकीला तयार असतो, कारण ते अहोरात्र या ठिकाणी जनतेसाठी जे काही काम आहे हे काम या ठिकाणी तत्परतेनं या ठिकाणी करताना आम्हाला दिसून येते. त्यामुळे निवडणुका तर नेहमीच येत असते, परंतु भविष्यामध्ये येणारे जे काही स्थानिक स्वराज्य संस्थेचे काही निवडणुका आहेत, मग ते जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपंचायत असेल, पंचायत समिती असेल, या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्हाला यश मिळवण्यासाठी जे काही काम आहे हे काम सर्वांना एकत्रित मिळून या ठिकाणी आम्हाला करायचं आहे.
उमरखेड तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात एकनाथ शिंदे गटाचा प्रभाव दिसून आलेला आहे. आता कालच्या स्वराज्य संस्थामध्ये सुद्धा तुम्ही बहुमतानं तिथे एक आलेले आहे, तुमचं उपसभापती पद एक लोकांसमोर दिसून आलेलं आहे. निश्चितच आम्हाला वाटते उद्या होणाऱ्या जे काही जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो का नगरपालिका असो, याच्यामध्ये बी एकनाथ शिंदे गटाचं वर्चस्व राहील सर, हे याच्याबद्दल काय सांगाल सर?
कालच्या APMC मध्ये आम्ही जे काही लढलो हे फक्त निवडणूक लढण्यासाठी लढलो नाही, जिंकण्यासाठी लढलो होतो. फार कमी फरकानं आम्ही या ठिकाणी काही निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये हार जीत या ठिकाणी चालूच असते. आज फार कमी मतानं आमचे जे काही उमेदवार आहेत 2 मतानं 4 मतानं या ठिकाणी पराभूत झालेत. त्यामुळे आमची जी सत्ता आहे ही सत्ता या ठिकाणी येऊ शकली नाही, परंतु सत्ता न आली तरी आम्ही लोकांना न्याय देण्याचं काही काम आहे हे काम या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी करीत आलेलो आहोत आणि भविष्यामध्ये सुद्धा करणार आहोत.
हे होते माननीय चितंगराव कदम सर, उमरखेडचे ज्येष्ठ नेते शिवसेनेचे, यांनी आतापर्यंत बालेकिल्ला उमरखेडमध्ये लढवलेला आहे वनाती, आणि यांची जे सगळे पाहतो आपण शिवसेनेची फार मोठी त्यांची मधातली फळी यांनी जे एक शिलेदार आहेत यांनी जे उभं केलेलं आहे, यांच्याच भरोश्यावर उमरखेडमध्ये शिवसेना हा फार मोठ्या प्रमाणात उभारून येत आहे.
शिलेदार आमचे.
शिवसेनेने मोठी टक्कर दिलेली आहे बीजेपीला, काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला. निश्चितच हे यवतमाळ.
ओबीसी समाजाच्या आरक्षणावर कुठल्याही प्रकारची कुरघोडी होऊ नये, त्याचे शैक्षणिक राजकीय आरक्षणाचे हक्क अबाधित राहावेत यासाठी सकल ओबीसी संघटनेकडून संवाद दौरा सुरू केला असून निळखंड थोबे ग्रामस्थांच्या वतीने ओबीसी समाजाची बैठक ब्राह्मणगाव येथे पार पडली. यावेळी ओबीसी नेते ॲडव्होकेट संतोष जैन, बाळासाहेब चंद्रे, सुनील पाटील चिंचोलकर, दिलीप सुरते, भोई समाजाचे तालुका अध्यक्ष राजू आगिरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या मान्यवरांकडून ओबीसी बांधवांना विविध विषयांवर मार्गदर्शन देखील करण्यात आले. त्याचबरोबर 17 सप्टेंबर रोजी होणाऱ्या ओबीसीच्या एल्गार मेळाव्याला मोठ्या संख्येने ओबीसी बांधवांनी उपस्थिती लावावी असे आवाहन देखील करण्यात आलं. या सभेला ब्राह्मणगाव येथील ओबीसी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
परभणी जिल्ह्यात अचानक आलेल्या तुफान पावसामुळे पूर्णा तालुक्यातील कोडगाव शिवारात धुना नदीला पूर आलाय. या नदीपात्रात समृद्ध महामार्गाचे काम सुरू असून कामासाठी मांटो कार्ल्या कंपनीच्या वतीने जेसीबी, क्रेन यासारख्या अवजड यंत्रसामग्री तैनात करण्यात आली होती. अचानक धुना नदीला पूर आल्याने या अवजड यंत्रसामग्रीसोबतच त्यावर काम करणारे 4 मजूर पुराच्या पाण्यात अडकले. पावसाच्या पुराच्या पाण्यात अडकलेले कामगार जीव मुठीत घेऊन मशीनवर बसले होते. यावेळी पूर्णा आणि परभणी रेस्क्यू टीमसोबत पोलीस प्रशासन, नगर परिषद, पूर्णा अग्निशमन दल आणि महसूल विभागाच्या संयुक्त प्रयत्नामुळे या मजुरांना नदीपात्रातून बाहेर काढण्यात यश आलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शांतीलाल शर्मा यांनी. दत्ता मेघे उच्च शिक्षण संशोधन संस्था संचालित आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद हायस्कूल हदगाव येथे हदगाव हिमायतनगर मतदारसंघाचे आमदार बाबूरावजी कोहळीकर यांनी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केले असून सामान्य जनतेच्या आरोग्याची काळजी घेणे ही समाज प्रतिनिधीची प्राथमिक जबाबदारी असल्याने या शिबिराचे आयोजन केले असल्याचं कोहळीकर यांनी सांगितले. शिबिरात अनुभवी आणि तज्ज्ञ डॉक्टरांकडून विविध आजारांची तपासणी केली जाणार असून त्याचबरोबर अनेक आजारावर मोफत शस्त्रक्रियाही केली जाणार आहे. यावेळी रुग्णांना राहण्या आणि खाण्यापिण्याची सोय मोफत करण्यात येणार असून यापूर्वीसुद्धा हदगाव हिमायतनगर मतदारसंघात 5 वेळा कोहळीकर यांनी मोफत आरोग्य शिबिर घेतली होती. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अशोक गव्हाण यांनी.
दत्ता मेघे उच्च शिक्षण व विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय वर्धा यांच्या संयुक्त विद्यमाने आपण हदगाव आणि हिमायतनगरमध्ये हे सातवं शिबिर आहे. लोकांची, रुग्णांची प्रचंड गर्दी असते. जवळजवळ मागच्या तामशेच्या शिबिरामध्ये 4200 रुग्णांनी त्या शिबिराचा लाभ घेतला आणि प्रत्येक शिबिरामध्ये कधी 2000 कधी 3000 ह्या सुद्धा शिबिरात 3000पर्यंत रुग्ण येणार आहेत आणि आपण ही गर्दी बघत आहोत. आणि रुग्णांना आपण शेवटच्या पेशंटपर्यंत, शेवटच्या रुग्णापर्यंत त्यांना नेण्याची सुद्धा व्यवस्था करतो आणि त्यांच्यावर उपचार करतो. काही रुग्ण इथं तपासणी करून गोळ्या औषधी, एखादी ताप सर्दीचे टॉनिकची बाटली देऊन इथंच त्यांची सुटका केली जाते. आणि जे मेजर ज्यांच्यावर सर्जरी किंवा अन्य काही त्यांना बिमारी आहे अशा रुग्णांना मेघे सांगवीच्या तिथं घेऊन जाऊन जवळजवळ या शिबिरात सुद्धा 1000पेक्षा जास्तीचे रुग्ण ज्यांना पुढील उपचारासाठी नेण्याची गरज आहे असे निवडल्या जाते आणि त्या रुग्णावर तिथं मग MRI CT scan पासून ते अन्य सगळे तपासण्या मोफत केल्या जातील, त्यांच्यावर मोफत उपचार केले जातील. आणि रुग्ण बरा झाल्याच्या नंतर गाडी जर असेल तर त्यांनी त्या गाडीमध्ये यायचं, नाही तर मग येते वेळेस पण त्यांनी स्वतःच्या खर्चाने यायचं. असा हा आमचा आरोग्य शिबिराचा उपक्रम असते आणि हा सतत आम्ही चालूच ठेवणार आहे. निरंतर हा आरोग्य शिबिर बंद आम्ही करणार नाही, कारण खरी आरोग्याचीच गरज आहे. संपत्ती किंवा अन्य गोष्टी नंतरच्या, परंतु पहिलं जर आरोग्याला सुख असलं तर आपण जर सुखी असलो तरच जे काय आहे ते भविष्यासाठी आपण करू शकतो. हेच ध्यास आम्ही समोर घेऊन आरोग्य शिबिराचं सगळी आमचे जिल्हा प्रमुख विवेकजी देशमुख, ही सर्व आमची कार्यकर्त्याची टीम आणि हे उमाटे साहेब आहेत तिथले, नेहमी डॉक्टर शशांक साहेब आहेत वर्धेचे, सगळी मंडळी, गजाननरावजी पाटील आहेत ज्यांनी महाराष्ट्र राज्याचं मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबच्या काळामध्ये शासन आपल्या दारी योजना पूर्ण महाराष्ट्रभर राबविली, ते सुद्धा आवर्जून त्यांनी रुग्ण इथं भेट दिली आहे आणि भरपूर रुग्णसुद्धा आहेत. मी एवढीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की सर्व हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यातील रुग्णांनी या शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. याच्या पुढे सुद्धा शिबिर होणारच आहेत.
आशिया कप 2025 मधील भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याचा उत्साह जगभरात असला तर महाराष्ट्रात संतापाचा ज्वालामुखी फुटला आहे. पहलगाम येथील भ्याड दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानचा हात उघड झाल्याने संपूर्ण देशभरातून संतापाची लाट उसळली असून अशा रक्तरंजित पार्श्वभूमीवर भारताने पाकिस्तानशी क्रिकेट खेळणे हा शहीदांच्या बलिदानाचा अपमान असल्याचा ठाम सूर उमटू लागला आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने माझं कुंकू माझा देश या राज्यव्यापी आंदोलनाचा जाज्वल्य हुंकार देत पाकिस्तान विरोधी एल्गार पुकारला आहे. अलिबाग येथे भाजप कार्यालयासमोर कडकडीत निदर्शने केली. आंदोलनाला महिलांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. यावेळी रायगड महिला संघटिका शिल्पा घरत, उपजिल्हा संघटिका दर्शना पाटील, विधानसभा तालुका संघटिका तनुजा पेरेकर, मुरुड तालुका संघटिका राजश्री मिसाळ इत्यादी महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण बांधनकर यांनी.
हे आंदोलन माझा कुंकू माझा देश, आमच्या केंद्र सरकारच्या मोदी सरकारचा जो निर्णय आहे, पाकिस्तान आणि क्रिकेटचा मॅच खेळण्याचा जो निर्णय आहे, या निर्णयाला आमचा राज्यव्यापी विरोध आहे. आमच्या उद्धव साहेबांच्या शिवसेनेप्रमाणे आम्हाला याचा निषेध करायचा आहे. ज्या पहलगाम भ्याड हल्ल्यामध्ये हिंदुस्थानी आपल्या हिंदू लोकांना विचारून विचारून त्यांचा भ्याड असा क्रूर याने त्यांची हत्या केली गेली आणि आमच्या बंधू, आमच्या भगिनी, त्यांची मुलं बाळं यांना पोरकं गेलं आणि वारंवार आपल्या देशावर भ्याड हल्ला करणाऱ्या या पाकिस्तानबरोबर आमच्या क्रिकेट मॅच होता कामा नये, याला आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा आमचा जाहीर निषेध आहे आणि हा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व जमलेलो आहोत. हे आंदोलन राज्यव्यापी आहे. आम्हाला कोणत्याही परिस्थितीत पाकिस्तानची क्रिकेट खेळलेलं चालणार नाही आहे. ज्याने आमच्या देशाला वारंवार आमच्या पोरकं केलेलं आहे, वारंवार भ्याड हल्ले केलेले आहेत, अशा या केंद्र सरकारने असा निर्णय घेतला. या निर्णयाचा आम्ही जाहीर सर्व महिला आघाडीच्या वतीने निषेध करत आहोत आणि हे असं झालं नाहीच पाहिजे. आणि त्यामुळे आम्ही हा निषेध म्हणून हे कुंकू आम्ही मोदींना परत करत आहोत, कारण त्यांनी आमच्या या कुंकवाचा मान राखलेला नाही आहे, त्यामुळे आम्हाला हे कुंकू त्यांना परत करायचं आहे.
आजचं आंदोलन ह्याच्यासाठीच आहे की आज पाकिस्तानने पहलगाम हल्ला जो केला, जिथं गेलेले आपल्या भारतीय नागरिक होते, टुरिस्ट होते, ह्या नागरिकांना ते विचारून विचारून मारले की तुम्ही हिंदू की मुसलमान. आणि आमच्या गेल्या या देशाच्या आया बहिणी होत्या, आज त्या आमच्या महिलांना न मारता त्यांच्या कुंकू त्यांचं उजाडलेलं आहे त्यांनी, आणि कुंकू शोधून त्यांनी शोधून शोधून मारलेलं की जे हिंदू असेल त्यांना मारलेलं आहे आणि आमच्या ज्या महिलांचं कुंकू पुसलेलं आहे त्याबद्दल या पाकिस्तानचा निषेध आहे. आणि या पाकिस्तानला पाठीशी घालणाऱ्या मोदी सरकारचा निषेध करतो की त्यांनी शपथ घेतली होती की सिंदूर पहलगामचं त्यांनी सिंदूर अभियान असं उभं केलं आणि ते सिंदूर अभियान शब्द देऊन आज पाळलं गेलेलं नाही. या पाकिस्तानला पाठीशी घालून त्यांनी मॅच खेळण्यासाठी आपल्या देशाशी त्यांनी त्यांना संमत दिलेली आहे, ती संमतीला आम्ही विरोध करतोय आणि आमची इच्छा आहे की ह्या देशात त्यांनी मॅच खेळू नये पाकिस्तानने आणि पाकिस्तानला दूर करावं आणि पाकिस्तानने केलेल्या भ्याड हल्ल्याचं त्यांना उत्तर द्यावं असं आमची सरकारकडून अपेक्षा आहे. पण त्यांनी आमच्या अपेक्षाचा भंग केलेला आहे आणि आमच्या महिलांचं कुंकू उजाडलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही आज जाहीर निषेध करतो आणि माझं कुंकू माझा देश ही आम्ही शपथ घेतो आणि आम्ही या मोदी सरकारचा जाहीर निषेध करतो.
छत्रपती संभाजीनगर येथे अखिल भारतीय मराठा पत्रकार परिषदेच्या वतीने एक दिवसीय डिजिटल मीडिया अधिवेशन आयोजित करण्यात आलं होतं. मुंबई आणि ठाणे जिल्ह्यातील पत्रकार सहकारी छत्रपती संभाजीनगरकडे रवाना झाले आहेत. या अधिवेशनाला उपस्थित राहणाऱ्या पत्रकारांनी अधिवेशनात सहभागी होण्यासाठी नोंदणी केलेली आहे. Patrakar Parishad कोणत्या मुद्द्यावर चर्चा होईल याविषयी मुंबई विभागीय सचिव दीपक कैतिके, अध्यक्ष राजा आदाटे आणि सरचिटणीस दीपक पवार यांनी माहिती दिली. तर डिजिटल माध्यमांना नवी दिशा देण्यासाठी पत्रकार एकत्र येणार आहेत असं देखील सांगितलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
कायदा एक होऊ घातलेला आहे, जनसुरक्षा कायदा, तर त्याला कसं पाहता?
जनसुरक्षा कायद्याला आम्ही विरोध केलेला आहे आणि केवळ अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदच नव्हे तर राज्यातल्या सगळ्या मुख्य पत्रकार संघटना आहेत त्यांची एकजूट करून त्याला विरोध करणारं निदर्शन आंदोलन वगैरे आम्ही केलं होतं. सरकार दरबारीसुद्धा शिष्टमंडळ भेटलेलं आहे. मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना शिष्टमंडळ भेटून आमचा विरोध आम्ही नोंदवलेला आहे. आमचा या कायद्याला ठाम विरोध आहे.
डिजिटल मीडियाच्या पत्रकारांसाठी अधिवेशन ठेवलेलं आहे छत्रपती संभाजीनगर, तर याचं काय सार्थ होणार आहे आणि सार काय निघणार आहे?
नाही, छत्रपती संभाजीनगरला जे हे अधिवेशन डिजिटल मीडियाच्या सगळ्या पत्रकारांचं होतं राज्यस्तरीय, मला वाटतं की सध्याचा पत्रकारितेचा सगळ्यात मोठा प्लॅटफॉर्म हा डिजिटल मीडियाचा आहे आणि ग्रामीण भागातील डिजिटल मीडिया सध्या मोठ्या प्रमाणात पुढे येताना दिसतो आहे. प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा एक प्लॅटफॉर्म मिळवून देणारा हा डिजिटल मीडिया आहे. जी पारंपरिक माध्यमं होती TV आणि पेपर्स, न्यूजपेपर्स, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी त्याच त्याच लोकांना संधी मिळत असल्यामुळं डिजिटल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येकाला व्यक्त होण्याची, आपल्या पद्धतीनं लोकशाहीची सेवा करण्याची संधी मिळते आहे. आणि त्या दृष्टीनं छत्रपती संभाजीनगरमध्ये होत असलेलं अधिवेशन मला वाटतं खूप गरजेचं आहे आणि खूप महत्त्वाकांक्षी होणार आहे आणि पुढील दूरगामी परिणाम करणारं आणि पत्रकारितेला एक चांगल्या पद्धतीचा मार्ग, रोडमॅप देणारं अधिवेशन ठरेल असा मला विश्वास आहे.
यामध्ये वक्ते येणार आहेत, तर वक्ते कोण कोण असतील आणि कोणत्या विषयांना धरून आहे?
यामध्ये.
जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश पावसाने शेतकऱ्यांचे होत्याचं नव्हतं झालंय. या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार कैलास पाटील यांनी कळंब तालुक्यातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी दौरा केला. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचे दुःख आणि डोळ्यातील अश्रू पाहून त्यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. मायबाप सरकारने तात्काळ ठोस मदत न दिल्यास रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करावे लागेल असा थेट इशारा आमदार पाटील यांनी दिलाय.
नसते. तुम्ही ही
आपण ही माल माल जिन्नस परत मिळतंय, जीव मिळतंय का माघारी? तसं
धरून नेऊन बसले त्यांनीच, मग पुन्हा जाऊन बसली.
तसं नका करत जाऊ. हे जे आपण पंचनामा करायला लावू, मदत बी मिळेल, पण स्वतःच्या जीवाची काळजी घेत जाऊ, असं करत जाऊ नका. जीव महत्वा, जीव माघारी येईल का काय बी झालं तरी?
आज नांदेड येथे किनवट आणि माहूर तालुक्यातील शेकडो युवकांनी शिवसेना महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघटनेचे अध्यक्ष BG Jadhav यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना विधान परिषदेचे गटनेते आमदार हेमंत पाटील आणि त्यांच्या पत्नी राजश्री पाटील यांच्या हस्ते शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश केला. यावेळी शेकडो युवकांची उपस्थिती होती.
निश्चितच खूप आनंद वाटतो. आमचे माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत, त्यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत आमच्या किनवट माहूर मतदारसंघातील सगळ्या ग्रंथालय चळवळीत काम करणाऱ्या आणि इतरही सर्व शिवसेनेच्या कार्यशैलीवरती विश्वास ठेवून काम करणाऱ्या अनेक युवकांनी आज या ठिकाणी, अनेक पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश घेतलेला आहे. आमचे ग्रंथालय सेनेचे महाराष्ट्राचे प्रमुख बीजी देशमुख दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आज ही सगळी मंडळी नांदेड येथे आलेली आहे. माननीय नामदार हेमंत पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्ष प्रवेश व्हायचा होता, परंतु आज पक्षाची मुख्य बैठक मुंबई येथे असल्यामुळे आमचे सर्व आमदार माननीय हेमंत पाटील साहेब, सर्व जिल्हा प्रमुख हे मुंबईला आहे, त्याच्यामुळे त्यांच्या वतीने मी हा पक्ष प्रवेश करून घेतलेला आहे. परंतु लवकरच हेमंत पाटील साहेब यांच्या उपस्थितीत या सर्वांना मार्गदर्शन मिळेल, पुढची भूमिका, पुढील वाटचाल या संदर्भात या सगळ्यांना योग्य ते मार्गदर्शन केलं जाईल. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीने तळागाळातील माणसांसाठी काम केलेलं आहे, सर्वसामान्य लोकांच्या समस्या ओळखून वेळेवरती तत्पर राहून त्यांच्या हाकेला ओ देत 24 तास सेवेत राहण्याचं जे व्रत त्यांनी अंगीकारलं होतं आणि म्हणूनच किनवट माहूर सारख्या दुर्गम भागात म्हणजे कुठल्याही पक्षाचं लेबल नसलेला एकदम फ्रेश ज्याला म्हणता येईल माणूस, की तो माणूस आज पक्षाला जोडला जातो, ही मला वाटतं खूप मोठी ताकद आज शिवसेनेच्या पाठीमागे उभे राहतात. निश्चितच वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं जे 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे व्रत होतं, त्या व्रताला अंगीकारून ही सगळी मंडळी आज पक्षामध्ये प्रवेश येत आहेत. त्यांचं मनापासून मी स्वागत करते आणि पुढील त्यांच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते.
हैदराबाद गॅजेटच्या आधारे बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावे या प्रमुख मागणीसाठी बंजारा समाज बीडमध्ये रस्त्यावर उतरत आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून मोर्चा निघणार असून बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकणार आहे. या मोर्चामध्ये 50,000 समाज बांधव सहभागी होणार असल्याची माहिती बंजारा समाज कृती समितीने बीडमध्ये झालेल्या Patrakar परिषदेच्या दरम्यान दिली आहे.
आमच्या बंजारा आरक्षण कृती समितीने असं ठरवलेलं आहे, या उद्याच्या मंचवर कुठलाही राजकीय पुढारी चेहरा नसणार, आम्ही त्यांना बोलावलेलं नाही. जे काही नियोजन करायचे आहे जिल्हा स्तरावर आमची कृती समिती आहे, ती कृती समितीची बैठक आता थोड्या वेळाने होईल आणि आमचा निर्णय आम्ही घेऊ. आम्हाला बाकीच्या पुढारीची गरजच नाही आहे. आमच्या स्तरावर अनेक पुढारी आहेत, आमचे लेकर पुढे येतील उद्या, ते समाजाला संबोधित करतील आणि आमचा आवाज, बुलंद आवाज, दबलेला आवाज आम्ही उद्या मोर्चाच्या मार्फत सरकारपर्यंत पोचविणार आहोत. आदिवासी बांधवांना आणि तो जो पाडवी वगैरे नावाचा जो आमदार आहे त्यांना आमचे विनंती वजा सूचना आहे, त्याला इशारा पण ते गृहीत धरू शकतात की आम्ही तुमच्या ताटातलं काही मागत नाही पाडवी साहेब. बंजारा समाज हा मूळतः अनुसूचित जमातीचा प्रवर्गातला आहे आणि जे आरक्षण मराठमध्ये निजाम स्टेटमध्ये आम्हाला भेटत होतं, महाराष्ट्रात आल्यानंतर ती पद्धत बंद झाली, इकडे विजेचं आरक्षण आम्हाला सुरू झालं. म्हणून माझी या Patrakar परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम आदिवासी बांधवांना अतिशय नम्रपणे आव्हान आहे, त्यांना आश्वस्त करू इच्छितो की आम्ही तुमच्या ताटातलं मागत नाही, तुमचा गैरसमज काढून टाका. अरे आम्ही मोठे भाऊ म्हणून अनुसूचित जमातीत येत आहोत, बरोबर आहे. त्याच्यामुळं आमची मागणी सरकारकडे आहे, आमची संख्या जेवढी आहे त्या पद्धतीने आमचा एक जो काही तुकडा आमच्या वाट्याला येणार आहे ती टक्केवारी आम्हाला सरकारने द्यावी, ते सुरक्षित आम्ही सुरक्षित. त्याच्यामुळं आदिवासी बांधवांनी अस्वस्थ व्हायचे काही कारण नाही.
पर्यटनाचा मानबिंदू असलेल्या मालवणमध्ये पर्यटनाचा हंगाम सुरू झाला असून पर्यटकांमध्ये सिंधुदुर्ग किल्ल्यावर जाण्यासाठी होडी सेवा देखील सुरू झाली आहे. अनेक पर्यटक होडीद्वारे किल्ल्यावर जात आहेत. तर सध्या सिंधुदुर्ग किल्ल्यावर भेट देणारे पर्यटक कमी असले तरी दिवाळी सणाच्या सुट्टीत मालवणमध्ये मोठी गर्दी दिसून येते.
पाहण्यासाठी येत आहे, काय भावना आहे तुमची?
भावना म्हणजे एकतर हिस्टॉरिकल प्लेस आहे, त्यात त्यांनी चांगली वेल प्रिझर्व करून ठेवली आहे आणि स्वच्छता आहे आणि आत्ताच I think चालू झाली आहे. वातावरण पण छान आहे, खूप एक्साइटमेंट आहे आणि होपफुली सगळं आम्ही बघून घेऊ व्यवस्थित, इन्फॉर्मेशन सगळी.
तुमची टीम आली आहे का की
फॅमिली, फ्रेंड्स आणि फॅमिली सोबत आलो.
कुठून आलात तुम्ही?
सांगली, तासगाव.
दाखल झाला, पर्यटनाचा हंगाम सुरू झालेला आहे, काय आपली भावना आहे?
माझी एवढीच भावना आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं एक किल्ला नसून, पर्यटन स्थळ नसून एक आधारस्तंभ आहे. आपलं खरंच काय म्हणतो आपण आत्म्यानं किंवा याच्यातून इथं यायला पाहिजे. आणि आम्ही यवतमाळ जिल्ह्यामधून एक छोटंसं गाव आहे रिधोरा, तालुका राळेगाव आहे, जिल्हा यवतमाळ आहे, राज्य महाराष्ट्र, इथून आलेलो आहोत. आणि आमची एक अस्मिता आहे. गेल्या काही दिवसापूर्वी आम्ही रायगड बघितला, आता आम्ही सिंधुदुर्ग किल्ला बघण्यासाठी आलेलो आहोत. कारण हे एक आपण याला एक वेगळं स्वरूप देण्याचं एक कोणी हे करू नये, कारण हे आपली अस्मिता आहे. शिवाजी महाराज हे आपलं आराध्य दैवत आहे आणि कुठल्याही प्रकारचं याला हे करू नये.
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.